अल्ला, दोन आहेत का काय? अरे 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 बोईटच बोईट, म्हणजे आपल्याला भरपूर लागले लागोपाठ. कसली भेटली, मस्त साईज भेटली रे निनाद. झालं बघा. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजची व्हिडिओ मित्रांनो आपली समुद्रावरची असणार आहे, खाडीवरची असणार आहे, कारण आपण आलोय बोईट पकडायला. आपण पहिले जाऊ समुद्रावरती, तिकडे बघू, कारण भरती त्या साईडला लागली असेल समुद्राला. निनाद, भरती समुद्रा साईडला लागली असेल, पहिला आपण तिकडे जाऊ, बोईट पकडू, त्याच्यानंतर मग परत आपण वरच्या साईडला येऊ बोईट पकडायला.
हो, समुद्राला.
तर भरपूर मजा येणार आहे. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. इकडे बघू शकता, म्हणजे इकडून तिकडे पलीकडे गाव आहे, इकडे नादगाव गाव आहे. इकडे समोर बघू शकता, इकडे होड्या वगैरे लागलेत. हा नादगाव कोलीवाडा आहे आणि त्या साईडला आहेत ना, ह्या साईडून माणसं अशी म्हणजे नदी क्रॉस करतात. आपल्याला इथंच आहे ना मस्त कॅम्पिंगसुद्धा करायची आहे आणि त्याच्या अगोदर आपण बॉटलनी बोईटं पकडणार आहोत. तर त्यासाठी तिकडे निनाद आहे ना तयारी करतोय बॉटलची. चला पटापट तयारी करूया. आणि आपल्याला बोईटं म्हणजे आत्ता पाणी लागलंय खाली आणि खालच्या साईडला समोर दिसतोय ना तुम्हाला तिकडे पलीकडं बांध आहे, त्याच्या पलीकडं समुद्र आहे आणि त्याच्याच बाजूच्या साईडला आपण वरच्या साईडला बोईटं पकडायला आलोय. तर निनादने तिकडे सुरुवात पण केला आणि पटपट तयारी करूया. निनादने ऑलरेडी पहिलीच त्याची बॉटल तयार केलेली पूर्ण, त्याच्यामुळं तो टाकायला रेडी झाला तिकडं. अशा बॉटल आपल्याला वापरायच्या आहेत आणि हा बॉटल आहे ना इकडून तार लावलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला दगड पण टाकायला लागेल. आणि आपण जो मा माशांसाठी मासे पकडायला वगैरे तंबू वापरतो ना, तोच तंबू आपण ह्या बॉटलला वापरतो. तर आज मासे पकडायला मजा वाटेल, कारण आता भरती लागले आणि बोईटं भेट भेटतील. आणि काल आपल्याला ना भरपूर बोईटं भेटलेली. तर तो आपला दुसरा चॅनल आहे आणि ह्या चॅनलवरती आपल्या फिशिंग कुकिंग सगळे व्हिडिओ असतात आणि कॅम्पिंग सुद्धा.
मैदा वापरणार आहोत बोईट मासे पकडायला. आणि निनादने पहिली बोणी केला इकडे घेऊन ये. शेवटी पहिली बोणी झाली आपली बोईटांची.
दगड बिगड सगळं गेलं.
मस्त साईज आहे. बोईट पकडलेली गेल्या वर्षी ना निनाद,
हो, बांध होता तेव्हा.
बांध होता तेव्हा, म्हणजे इथे जेटीचं काम चालू होता आणि इकडून रस्ता होता.
आणि आता आता भरपूर.
आणि त्या टायमाला आपण बोईट पकडलेली ना, भरपूर बोईट पकडलेली आणि मोठ्या मोठ्या साईजची पकडलेली. ती व्हिडिओ जर बघायची असेल तर खाली लिंक दिलेली आहे तिची.
पहिला सीता टाक.
लागल लागल काहीतरी. ती लोक आहेत ना आता भरतीवरती जाला टाकायला चाललेत. आला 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 आला
हं?
पक्का
पहिला तिकडे ये हो.
चालला. मस्त आहे ना, मोठी साईज भेटली आपल्याला.
भेटणार नाही मी असं भेटणार.
पक्का
पाणी येते वरती.
मस्त साईज भेटली पण. आला परफेक्ट गेले तू इथे का? ओके आला आला तिकडे निनादला लागला बोईट.
हो रे.
हा अरे निनादला पण मस्त साईजचा भेटला बघा बोईट. तिकडे भरतीवरती आहेत ना आपल्या इकडची जवळची माझगावची पोरं गाडी टाकायला आले.
शंभू आहे शंभू.
बाय मागच्या वेळी आपण ह्याच होडीतून गाडी टाकलेली आणि चिंबोऱ्या पकडलेल्या मोठ्या मोठ्या साईजच्या. आपल्याला एक मस्त भेटलेला, एकाच किलोचा चिंबोरा भेटलेला त्या टायमाला. अरे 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 चांगलाच मोठा बोईट भेटला. बघा साईज कसली भेटली, मस्त साईज भेटली रे निनाद, कडक साईज.
बॉटलच लावली शाप.
सुरुवातीला आहे ना बोईट पटापट लागली ना, पंधरा मिनिटात काहीतरी आपण पकडली पाच सहा काहीतरी बोईट. आता जागा चेंज करू आपण, कारण काय माहिती भरतीचा पाणी आहे ना जोरदार वरती चाललाय, त्याच्यामुळे इथं बोईट आपल्याला जास्त नाही भेटणार, आपल्याला वरच्या साईडला जायला लागेल.
कंटाळलो खूप.
कैलासनी बोनी पण नाही केला ना, त्याच्यामुळे त्याचा पूर्ण मूड ऑफ झालाय. ह्याला लागली मस्त तीन का काहीतरी ना,
पाणी आता फास्ट चालते वरती जायला.
तीन लागली ना तुला, मला तीन, म्हणजे अशी सहा काहीतरी भेटलेत.
हो.
चला आपण नादगाव कोलीवाड्याच्या समोर होतो, आता आपण जागा चेंज करू आणि वरच्या साईडला जाऊ तिकडे समोर.
पाठवू ना
हे भेटले चिमोर, आहे चिमोर भेटले काय
आता टाक.
टाकतो. आणि पोचले पोचले आहे ना इकडे सुरुवात पण केला आणि दोघांनी दोन बोईट काढला नाही. कैलासनी एक बोनी केला पहिली, निनादने एक काढला. तर पटकन सुरुवात करूया, कारण ह्या साईडला आहे ना वरच्या साईडला बोईट चांगली लागतात. तर चला पटापट सुरुवात करू.
दोनच पडतंय तरी पण मला पण
बोनी मस्त कैलासने बोनी केला नाही एक, जवळ जवळच टाकल्यावर येतील पटापट.
काय हल्लं तू?
गेला
माझा गेला.
एक मस्त कैलासने काढला, आल्यापासून कैलासच काढतोय.
मला पण झूम कर. दगड गेले बघ, दगड गेले म्हणजे ह्याच्यात बोईट शिरले ना मस्त होता.
हम्म. काय काय तिकडे आरपार फेकले. हा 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 मस्त पटापट पटापट लागले. आतापर्यंत आपले बोईट बघा किती झालेत, हे बघा किती बोईट झाली पटापट लागलेली आपल्याला खालच्या साईडला. आणि आता तर एकदम चांगली लागलेत इकडे वरच्या साईडला पण. पाणी आहे ना इकडून जोरदार वरती चाललाय, म्हणजे भरतीचा पाणी आलाय आता. इकडे पण चाललाय पाणी.
आला मस्त मस्त लाग लगातार बोईट येतात.
अल्ला दोन आहेत का काय, दोन आहेत का काय आहेत? नाही एकच आहे, मस्त मोठा साईज.
ना एकच आहे पण मोठा आहे,
अरे
मोठा आहे.
अरे बोईटच बोईट, म्हणजे आपल्याला भरपूर लागले लागोपाठ. एकतरी बारीक
नाही राख्या दादालाच येतात बोईट, दादा मदत करतो, लक्की आहे.
चांगलीच लागलीत रे.
तुला मोठे आहेत.
काय रे आगागिरी.
अरे जा पीठ आणता चल बघून ते पिशवी एकट्या तिथेच का सगळी.
मोठी म्हणजे चांगलीच होती.
आणि आज आपली नाईट कॅम्पिंग होती. नाईट कॅम्पिंग आहे ना अचानक कॅन्सल झाली. निनादचा पण घरून फोन आला, त्याला कुठेतरी बाहेर जायचं आहे. तर दोघंच करून काय मजा नाही वाटणार, कारण पहिल्यापासून निनाद होता सोबत, मजा आली असते थोडी नाईट कॅम्पिंगला. तर मस्त आहे ना, घरी जाऊन मस्तपैकी बायकोला बनवायला सांगतो बोईट, आणि आपण वाटणी करून घेऊ, कारण बोईट बऱ्यापैकी आपल्याला भेटले ना निनाद. हां बरोबर ना, वाटणी करून घेऊ बोईट, आणि तिघांना बरोबर येतील तरी दहा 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 तरी येतील, कारण तीस एक बोईट आहेत आपल्याकडे.
हो. पच्चीस झालाय. हा बघा राख्या दादाने किती मोठा बोईट काढलाय.
भरपूर भेटली, खतरनाक एकदम बोईट भेटली. हा मी आता काढला फ्रेश एकदम कडक, मोठी साईज भेटली आपल्याला.
हा मस्त.
किती मोठे आहेत बघा, एवढी आपल्याला बोईटं भेटली आज, खतरनाक काम झाला.
पीठ संप.
फायनली मित्रांनो पोचलो घरी आणि मस्त आहे ना प्रियंका तिकडं जी आपण बोईटं पकडली ना ती मस्त साफ करते. तर चला पटकन आहे ना बनवायची तयारी करू पटापट. प्रियंका इकडे करते बोईटं मस्तपैकी साफ. प्रियंका ह्याचं नाव काय?
रॉकी.
रॉकी. ह्या मांजराचं नाव आपल्या इकडे रॉकी ठेवलं आहे. आणि ती आपणा आहे बघा, ही आपणा इकडं. आणि हे आहे ना हे हे आपणा, हे आता आहे ना हिची दोन पिल्लं आहेत.
आता बघा मला.
पिल्लं कुठे आहेत तिची? बाल्यावर आहेत ना. आणि हा आपला डॉगी, आपणा एकदम गप बसले. ह्याला काही नाही मिळत तरी पण एक डोकूल खाल्ला आणि त्यांनी पोट भरपूर भरलाय. काही ना काहीतरी खायचंच असतो दिवसभर. बारीक बारीक कटिंग करून घेऊ, म्हणजे त्याच्यामध्ये मसाला लागेल परफेक्ट. मस्त आहे ना बोईटे इकडं साफ करून झालेत, पटकन बनवूया. कशामध्ये बनवायचं? रव्यामध्ये ना.
हम्म.
रवा आणि आपला पा तांदळाचं पीठ आणि घरातलाच मसाला वापरणार आहोत.
तांदळाचं पीठ.
मसाले दुसरे कुठले आणलेत नाही. एकदम साध्या पद्धतीने आणि एकदम गावठी पद्धतीने बनवणार आहोत आपण. तिकडे मस्त कटिंग वगैरे करून झालेत आणि आता लागेल बनवायची तयारी. तिकडे आपण घरगुती मसालेच वापरणार आहोत. घरगुत्या मसाल्यामध्येच बनवायचं ना प्रियंका?
हो.
काय टाकला सा?
मीठ,
मीठ, त्याच्यानंतर मसाला,
मसाला, आणि हळद.
हळद. हम्म.
लिंबूला रस पण जाम आहे.
हम्म.
आता हे मिक्स करून त्यांना मसाला लावायचा.
एकदम म्हणजे एकदम साधी पद्धत आहे. आपण घरगुती एकदम पद्धत, म्हणजे कुठले मसाले वगैरे काय जास्त वापरलेत नाही त्याच्यात, आणि एकदम साधी पद्धत. आणि अशा पद्धती आणि अशा ह्याच्यामध्ये पण आहे ना मासे एकदम मस्त लागतात खायला.
म्हणून खायला एकदम टेस्टी लागतात.
हम्म. मसाले आहेत ना मस्त इकडे लावून घेतलाय, तर पटकन फ्राय करू ना.
हम्म.
हम्म. त्याच्यामध्ये रवा पण टाकू, कारण खायला मस्त लागतात ना कुरकुरीत एकदम.
हम्म. हे हळद टाकते,
हम्म.
मसाला, आणि मग हे ह्याच्यात मिक्स करून.
मिक्स करून ठेवतेस काय बाजूला?
हम्म.
तेल गरम झालं बघा, झाली ना मस्त आहे ना आपले इकडे मच्छी फ्राय करून झाले. आपली साधी पद्धत एकदम एकदम साध्या पद्धतीने आपण ही बोईट आपण फ्राय केलेत. ओके. आणि बघा इकडे पूर्वीच्या मैत्रिणी आलेत. पूर्वी हे जेवून आले तुम्ही?
हो.
जेवले तू?
हो.
तू पण जेवले? हे पूर्वी जेवायला त्यानंतर
नंतर नऊ दहा.
दहा वाजता एवढ्या लेट तर मी जेवून घेतो पहिला. आणि आमच्या गावाला बघा पूर्ण गल्लीला कोण नाही दिसत, कारण आज जेवायचा टाइम झाला, कोणच नाही दिसत गल्लीला, फक्त इकडे कुत्रा आहे एक. आणि अशीच गल्ली आहे ना ही गल्ली, अशी गेली ना अशीच गल्ली वरच्या साईडला म्हणा. चला जेवून घेऊ मस्तपैकी.
चालतंय.
सार्थक कुठे गेला?
जेवायला.
हे सार्थक गल्लीला भेटलं तर पाठवशील लवकर?
हो, पाठवा बाय. हो.
हो पूर्वी जेवून घे रे.
नको मी दहा.
आणि आज आपल्या ताटात बघूया काय काय आहे. बापरे, बिरड्याची भाजी मला ही भरपूर आवडते. बिरडा आहे, इकडे वाटाण्याची आहे भाजी, आणि इकडे आपण फिशिंग केली ना त्यातलाच एक मस्त बोईट, आणि आणि इकडे डाल. तर या जेवायला. तर चला फायनली मित्रांनो या जेवायला.
तर आज आहे ना भन्नाट प- आपल्याला बोईटं पकडण्याची पद्धत बघायला भेटली. म्हणजे बॉटलमध्ये मैद्याचं पीठ टाकून आपण ती बोईटं पकडली आणि मस्त अ, प्रियंकाच्या हातची मस्त म्हणजे मच्छी फ्राय रेसिपी बघायला भेटली, एकदम म्हणजे एकदम साध्या पद्धतीने. तर चला ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
बाय.